माझं काल सन्माननीय मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली माननीय उद्धव साहेब शिवसेना पक्षप्रमुखांशी चर्चा झाली आणि त्यानंतर असं ठरलं की वरळीला जे डोम सभागृह आहे मोठ तिथे हा सोहळा करावा पण त्याचबरोबर शिवसेनेनं आधीच शिवतीर्थ मिळावं या कार्यक्रमासाठी यासाठी आम्ही विनंती अर्ज केलेला आहे कारण मराठी माणसाचा हा सोळा शिवतीर्थावर व्हावा अशी एक भूमिका होती अर्ज तो आमचा अजूनही पेंडिंग आहे अनिल परब त्यासाठी प्रयत्न नक्कीच करताय पण हे सरकार काय आम्हाला ती परवानगी देणार नाही हे आम्हाला माहिती आहे शिवतीर्थावर जिथे शिवसेनेचा जन्म झाला मराठी माणसाच्या एकजुटीचा जन्म झाला त्याच्यामुळे मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी डोमचा पर्याय सुचवला आणि तो आम्ही स्वीकारला सगळ्यांनी आता त्या संदर्भात काल आमची एक बैठकी झाली आणि त्या बैठकीमध्ये साधारण कार्यक्रमाचं स्वरूप कसं असावं काय असावं किती माणसं येतील हे सगळं आम्ही त्याच्यावरती चर्चा केली पहिली चर्चा केली पाच जुलैला साधारण बारा ते साडेबाराच्या दरम्यान हा कार्यक्रम सुरू होईल आणि मुंबईमध्ये सध्या एकमेव भव्य सभागृह किंवा एक मोकळी जागा आहे आणि त्या कार्यक्रमाला नक्कीच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे उपस्थित राहतील ठाकरे एकत्र येतील त्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर हो त्याविषयी आता दुमद असण्याचं आणि शंका असण्याचं कारण नाही पण या लढ्यात जे सहभागी झाले सगळे मग राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असतील काँग्रेसचे नेते असतील डावे पक्ष असतील ह्या सगळ्यांना आम्ही आमंत्रित करू कारण आपण जेव्हा म्हणतो की मराठी एकजूट महाराष्ट्राची एकजूट ती एकजूट ही राजकीय मतभेद आणि राजकीय पक्षांच्या पलीकडली एकजूट आहे आणि आम्हाला या दिल्लीला हेच दाखवायचं आहे जेव्हा जेव्हा दिल्लीनं अघोरी कायद्यांच्या आधारे किंवा सत्तेच्या आधारे आमच्यावरती हल्ले केले तेव्हा महाराष्ट्र हा अधिक ताकदीनं उसळून उभा राहील हेच आम्हाला नरेंद्र मोदी अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांना दाखवायचंय म्हणून त्यांना आज मी जय महाराष्ट्र केला राऊत साहेब उद्धव ठाकरे यांच्या युती संदर्भात काल राज ठाकरेंनी पत्रकार परिषदेमध्ये विधान केलं ते म्हणतात युती आघाड्यांचा विचार निवडणुकांच्या वेळी करू मराठी भाषिकांच्या या विजयाला कुठल्याही पक्षीय लेबल लावू नका असं त्यांनी आवाहन केलेलं आहे बरोबर बोलले आहेत ते चुकीचं काय बोलले हा हा विषय आधीपासूनच चर्चेमध्ये आहे की या मोर्चा असेल विजय मेळावा असेल याला पक्षीय लेबल लावू नका हे जरी खरं असलं तरी या सोहळ्याचं आयोजन हे शिवसेना आणि मनसे एकत्र करते हे हे शिवाय तेवढंच खरं आहे ना दुसरं तर कोणी करत नाही आहे या संदर्भातल्या बैठका दोन पक्षातच होत आहेत या संदर्भात चर्चा श्री राज ठाकरे आणि श्री उद्धव ठाकरे यांच्याशीच होते हे सुद्धा तुम्हाला दुर्लक्षित करता येणार नाही ना की आपण असे कितीही बोलो काही केलं तरी शेवटी दोन पक्षांच्या माध्यमातून हे सगळं घडतात पर देवेंद्र फडणवीस यावर म्हणत आहेत की है कि दोन भावांना एकत्र येऊन नये त्यांनी असा मी कुठला जी आर काढलेला नाही त्यांनी एकत्र एक यावं क्रिकेट खेळावं टेनिस खेळावं हा त्यांचा वैयक्तिक विषय का देवेंद्र फडणवीस यांनी जी आर काढल्यामुळे काय शिवसेनेची स्थापना झाली नाही ना आणि देवेंद्र फडणवीस यांनी जी आर काढल्यामुळे मराठी माणसं एकत्र आली नाहीत देवेंद्र फडणवीस यांनी जी आर काढला शिवसेना फोडण्याचा तरी मराठी माणूस एकत्रच आहे त्याच्यामुळे जी आरच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगू नका